रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुख शकलं दशकं द्वादशे
रत्नागिरीसाठी
माझी
रत्नागिरी जिल्ह्यातील मिरकरवाडा हे प्रमुख मासेमारी बंदर असून या बंदरातून प्रामुख्याने पर्सिन, ट्रॉलिंग व गिल नेटिंग पद्धतीने मासेमारी केली जाते. रिअल क्राफ्ट प्रणाली अंतर्गत बंदरात नोंदणी झालेल्या एकूण चारशे एकोणचाळीस नौका सध्या कार्यरत आहेत.
मिळतंय ना तुला? ऑप्शन नाही, ऑप्शन नाही त्याला. काय
या अशा सर्वांचा यासाठी फायदा होणार आहे.
कोण ढकललं तुला? तर मगाशीच बोला, पाठी यायला लागणार, मला मिळत नाही फ्रेम.
त्यामुळे या उपक्रमासाठी आपण
मी पहिला इथं आलो, पाठी तुम्ही आलात माझ्या.
मंत्री नितेशजी राणे साहेब, महाराष्ट्र युती सरकारचे आपण आभारी आहोत.
अरे ढकलून तुझे हात दोन्ही कुठे कॅमेरा ढकलून तुला. काय बोलतोयस? ढकलायला हात तरी रिकामे पाहिजे माझे. काय बोलतोय कामाच्या विभागात आता? नाही थांब, मी हलू नको जागचा. आता हल्ला तर सगळी फ्रेमची वाट लावाल. तुम्ही सांगून ऐकत नाही रे. फ्रेम चांगली लागली असताना हात लावून टाकला पूर्ण.
जरा खाली गेला.
बोलता अजिबात ऐकत नाही.
हो या राजेशजी, चला. कोण आपले प्रमुख अजून कोण आहेत शिवसेनेचे?
ओके.
तसेच त्यांनी नितेश राणे साहेबांचाही पुष्पगुच्छ. मी किशोर साळगावकर.
किशोर साळगावकरजींना विनंती करतो.
की प्रसाधनगृह, कॉन्क्रीट जाण्यायेण्याकरता रस्ते आणि उत्तरेकडील ब्रेक वॉटरचे टॉप कॉन्क्रीट अशा बावीस कोटी रुपयांच्या कामाचं आपण आज भूमिपूजन केलेलं आहे. पुढील अठरा महिन्याच्या कालावधीमध्ये हे काम होणं अपेक्षित आहे, परंतु आताच मंत्री महोदयांनी निर्देश दिले की एकंदरीत प्रगतीच्या दृष्टिकोनातून आणि या कामाला गती यावी म्हणून पुढील बारा महिन्यामध्ये हे काम पूर्ण करण्याची यांनी मत्स्योद्योग महामंडळाचे अध्यक्ष आणि खात्याचे मंत्री म्हणून दिले, त्याचं आम्ही पालन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
अरे काम हो, एक असं करायचे, एकदा पन्नास साठ वर्ष टिकलं पाहिजे असं पाहिजे. आपल्या लोकांची आठवण करायला पाहिजे. असे फिशरीज कमिशनर आलेले, असे हे आलेले, असा एक मंत्री जे नीट काहीतरी चांगलं करून गेलं इथे. अरे फायदा नाही आपल्या एवढी सगळी मेहनत करून.
आणि डोंगरे, जागा इतकी अँपल आहे आपल्याकडे अँपल जागा आणि आपण जे करेल ते कमीच असणार आहे.
एवढी अँपल आहे हो.
असं म्हणजे
काढू ना ते पण काढायचं आपण.
काढू ना ते पण.
मी नाही नाही बोलत आहे. हा, टप्प्याटप्प्याने घेऊ पहिलं.
हे बघा, जी जी कामं बंदराची असतील ती टप्प्याटप्प्याने घ्यायची जर आपल्याला तसं कुठलंही आपलं हे नाही.
काहीच सोडायचं नाही. हे पूर्ण बंदर शंभर टक्के क्षमतेने चाललं पाहिजे. हा, ह्यासाठी हे विषय होतोय. आता क्षमतेने चालतच नाहीये ना, म्हणून तो विषय आहे.
आता आता माहिती आहे, गेल्या वर्षी चार हजारची वाढ झाली ना, चार हजार आणि आणि सांगतो तुम्हाला मी, मेटकरवाडा, घोड बंदर आणि आठवण त्या बंदर आपल्या आहेत ना, ती स्पेशल मेटकरवाडा हा आठवणाचा आहे खरा.
मग मग
म्हणजे आपल्या त्या दृष्टीने आपण
आता आत्मा कोण समजवणार पुढे या जरा.
हो, बोल ना.
हा, इथे करणार ना तुम्ही? प्रशासकीय इमारत इथे आहे,
सागर.
सर, इथे ऑप्शन ऑल प्रपोज आहे सर आपला या एकशे पंचवीस
चालू होणार. मग परत त्यांना परत दुसरी जागा द्यायला लागेल. लाड तुम्ही करता आणि मग काढायला आम्हाला लागतं. इथे आता काय, इथे हे येणार का? हा,
सर, ऑप्शन हॉलच्या बाहेर त्याच्यासमोर पार्किंग समोर ज्या
थोडं जरा असं या. इथेच पार्किंग, इथेच ऑप्शन हॉल असं येणार का?
ऑप्शन हॉल आहे सर आपला. त्याच्या पुढे जे ट्रक वगैरे येतात ना, त्यासाठी आपण एक लोडिंग एरिया ठेवला आहे दहा मीटरचा.
हा
म्हणजे ट्रक जे ऑप्शन हॉलमधून त्यांचं ऑप्शन झाल्यानंतर ते जातील, त्या ट्रकसाठी लोडिंग एरिया ठेवला आहे. आणि स्पेअर पार्किंगसाठी आपला समोरचा एरिया, ती जी जाळी वगैरे आहे ना सर, तो एरिया तो स्पेअर ट्रक या ज्या सगळ्या ट्रेलर ट्रक जे त्याच्या पार्किंगसाठी.
हा,
आणि जे आपल्या अम्युनिटीज आहेत सर, नेट बिल्डिंग शेड, नंतर आपलं टॉयलेट ब्लॉक झालं, पाण्याची टाकी, ते त्या पुढच्या साईडला.
ते सगळं तिथे येणार. मग हे का प्लेन जागा आहे का आता?
हो सर, आता
मग इथे सगळं सामान विमान सगळं.
आज मिरकरवाडा टप्पा दोनचं भूमिपूजन केलं आहे. नेमकं काय काय या भूमिपूजन कार्य ह्याच्यामध्ये?
बघा, आमच्या मिरकरवाड्याच्या टप्पा दोनचा विकास या दृष्टिकोनातून आजचा दिवस महत्वाचा आहे. जवळपास बावीस कोटीचा हा टप्पा, ज्याच्यामध्ये ऑक्शन हॉल, कंपाऊंड हॉल, जाळी विणण्याचा एक त्याच्यामध्ये भाग असेल आणि विविध पार्किंग पासून ह्या पूर्ण बंधाऱ्याचे सक्षमीकरण यासाठी हा निधी वापरण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. त्याची भूमिपूजन आज आदरणीय उदयजी सामंत, पालकमंत्री रत्नागिरीच्या आणि आमच्या सगळ्यांच्या हस्ते आता झालेलं आहे. ते काम आम्ही आजपासून सुरू करणार आहोत आणि येणाऱ्या बारा महिन्यामध्ये या पूर्ण मिरकरवाड्याच्या ह्या टप्पा दोनच्या निमित्ताने आम्ही चेहरा मोहरा बदलणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातूनचा प्रवास आजपासून सुरू झालेला आहे.
तर खूप कमी वेळामध्ये काम पूर्ण करण्याचं एक टार्गेट आहे, कसं बघतो?
जास्त वेळ घेतला असता तर तुम्ही प्रश्न विचारलाय, कमी वेळ घेतोय तरी आपल्याला अडचण आहे. मधला कुठला भाग असेल मला सांगितलं तर तो मग तेवढे महिने मी घेतो. माझा मुद्दा एवढाच आहे की हा मिरकरवाडा बंदर हा उद्योगाच्या दृष्टिकोनातून, मच्छीमारांच्या दृष्टिकोनातून अति महत्त्वाचा बंदर आहे. इथे जेव्हा हा बंदर शंभर टक्के आपल्या कॅपॅसिटीमध्ये काम करायला सुरुवात करेल तर मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारणामध्ये त्याचा आपल्याला बदल दिसतील, आर्थिक समृद्धी ह्या आजूबाजूच्या भागामध्ये येईल, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होईल. जसं आपण असंख्य देशांचा विकास हा बंदरांच्या आधार होत असताना दिसलेला आहे, अन्य राज्यांचा विकास उदाहरण गुजरात, आंध्र प्रदेश हा बंदरांच्या आधारावर होत असताना दिसलेला आहे. तसंच आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा पण तोच मानस आहे की महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर बंदरांच्या माध्यमातून आपण करायला पाहिजे. म्हणून वाढवण बंदर असो आणि आता आमचा मिरकरवाडा बंदर असो, असंख्य ह्या बंदरांना शंभर टक्के त्यांच्या सक्ष कॅपॅसिटीप्रमाणे डेव्हलप करण्याचा, विकास करण्याचा आमचा मानस आहे.
साहेब, मंत्री म्हणून जबाबदारी आहेतच, पण भाजप पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पण येत आहेत. आपल्याकडे भाजपने सुद्धा जबाबदारी रत्नागिरी जिल्ह्याची दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकी रणनीती काय असेल?
सर, ह्याला फक्त जोडून घेतो, म्हणजे शिवसेनेनं असं म्हटलंय की आपण एकत्रितरित्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण निवडणुका लढवणार आहोत. भाजपची नेमकी भूमिका काय असणार?
बघा, एक समजून घ्या, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना ह्या दृष्टिकोनातून महत्वाच्या. शेवटी आमचा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना प्राधान्य देणारा पक्ष आहे आणि आम्ही ज्या अर्थी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही त्यांना बूथ सक्षम करायला सांगतोय, विविध कार्यक्रम घ्यायला सांगतोय, मग ते उलट असेही आम्हाला विचारायला लागलेले आहेत की तुम्ही आम्हाला पक्ष मजबूत करायला लावता, पण आम्हाला नेमका भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये ताकद काय हे आम्हाला तुम्हाला सांगण्याची तुम्ही संधीच देत नाही.
एकदा तरी आम्हाला स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढायला द्या असं फार आग्रह करतायत. एवढा आग्रह करतायत तर मला सांगितलं अगर तुम्ही वरिष्ठांना समजवलं नाही तर तुम्हाला रत्नागिरीमध्ये आम्ही बंदी करून टाकू. अशा पद्धतीचा आग्रह आमच्या सगळ्या कार्यकर्ते आम्हाला करतायत आता की तुम्ही वरिष्ठांची, प्रदेश अध्यक्ष साहेबांशी बोला, मुख्यमंत्र्यांशी बोला, की कधीतरी आम्ही किती पा-, आम्ही काय ताकद उभी केली आहे भारतीय जनता पक्ष म्हणून हे तुम्हाला दाखवण्याची संधी तरी द्या. असे सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आमच्यावर आहे आणि म्हणून त्यानुसार ही भावना मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण स्थानिक स्वराज्य संस्था एकदा तरी आपण सोळा बळावर लढलं पाहिजे. कारण का काय होतं, निधी जेव्हा वाट-, वाटप होतं तेव्हा आता उदाहरण बघा, तिन्ही आमदारांना वीस वीस कोटी दिलेले आहे. भारतीय जनता पक्षाचे आमचे खासदार राणे साहेब पाचच कोटी दिलेले आहे, अन्य कुठल्याही पदावर कार्यकर्ते नाही. म्हणून ह्या दृष्टिकोनातून तो त्यांचा निर्णय वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे.
जोरात आला पण.
चला चला.